नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासोबत शेतकरी दत्तू लगड साहेब आहेत. शेतकरी मित्रांनो, यांनी मागल्या वर्षी प्राची ॲग्रोच्या तंत्राने जे कांद्याचं उत्पादन घेतलं होतं, तर ते उत्पादन कसं घेतलं किंवा त्यांचा काय अनुभव आहे ते आपण पाहणार आहोत. तर सर दत्तू लगड सर, आपण सांगा की तुमचा अनुभव काय आहे?
अनुभव तुम्ही जसं औषधं दिली त्या पद्धतीत माझा आवरेज चांगलं निघालं.
कसा कांदा किती निघाला वगैरे काय?
कांदा 400 पिशवी एकरी निघाली. 3 एकरात 1200 पिशवी भरली. तुम्ही जशी खतं दिली तशी मी वापरली, त्याचा रिझल्ट चांगला आला.
अजून काय सांगता येईल, म्हणजे बाजारभाव कसा गावला तुमचा?
बाजारभाव मार्केटमध्ये एकच नंबर आहे. मार्केटमधनं 2 रुपयाने 4 रुपयाने कांदा माझा आगाऊच जाईल. मार्केट मंदी असली तरी आगाऊच आणि तेजीमध्ये बी आगाऊच जाईल.
मग तुम्हाला कसं इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की कसं प्राची ॲग्रोचं तंत्र कसं आहे?
त्यांना सांगायचं मी आम्ही कुठनं खतं वापरले, कुठनं काय केलं. मी म्हणलं पोमण्यांची हितनं सगळं आणलं, मला काय वाचता येता येत नव्हतं, पण ती औषधं खतं द्यायची त्या पद्धतीने वापर केला आणि त्याचं सगळं डोस पूर्ण केलं.
म्हणजे पोमणे सरांच्या सर्व मार्गदर्शन तुम्ही सर्व काही डोस घेतले आणि एकरी 400 एकर पेक्षा जास्त कांदा निघाला.
हा. निघाला. त्याच्यामुळे माल एक चमक बाद निघाला, पत्ती कांद्याची सुटली नाही आणि मालाला गोठल्यामुळे त्याला कलर बी जास्त आला, म्हणजे मालच भारी निघाला ना.
आपल्या प्रेक्षकांना सांगेल कसा माल किती दिवस टिकला, कसा कधी निघाला?
शेवटपर्यंत टिकला. अजून बी कांदा आहे, अजून सुद्धा कांदा तेच खातोय आम्ही, अजून नाचला सुद्धा नाही कांदा. पत्ती जागेवर आता काल परवाच गोट लावले, हायगेने आम्हाला गोट लावता नाही, आता अजून कांदा तसाच राहिला. 10 कॅरेट कांदा भरून ठेवता हाय असाच राहिला होता अजून सुद्धा. आता का आत्ता लावले गोट 2 दिवसापूर्वी. तो माल बी टिकला लय दिवस आणि ह्यांनी जसं सांगितलं तसं मी त्यांच्या मार्गदर्शनाने मी घेतलं तसं माझा माल चांगला निघाला.
तुम्ही आपल्या प्राची ॲग्रोच्या प्रेक्षकांना काय सांगाल की तुमचं इतर शेतकऱ्यांना काय सांगणं असेल की आपल्या शेड्यूलनुसार वापरावं का नाही वापरावं, कसं काय सांगावं?
वापरावं चांगलं, माझे मार्गदर्शन ते जे आहे ती माल त्यांनी चांगला निघतोय आणि माल मान बी जाड मान लांबत नाही, मान मुटकी राहते आणि कांदा पोचतोय, मान बी जाड होती ना.
सध्याच्या वातावरणात रोग बिग भरपूर येत आहेत कांद्यावर, तुम्ही कसं नियोजन केलं होतं त्यावेळेस?
ती मी सर मला जसं वातावरण आलं मी सरांकडे यायचो, सर तसे त्या पद्धतीने मला औषधं द्यायची. मग त्या औषधं मारल्यामुळे कांद्याला रोग जमून दिलाच नाही. त्यांनी मार्गदर्शन केलं ना, मी औषध त्यांचं संपलं की मी ते औषधं मारा यायचो, दे औषध ही ते औषध ती असं ती औषध मला ती द्यायची.
म्हणजे तुम्हाला औषधाबद्दल माहित नाही, परंतु पोमणे सरांनी दिलेल्या माहितीवरून तुम्ही सगळी काही शेती केली आणि एकरी 400 बॅगपेक्षा जास्त शेतकरी मित्रांनो पोमणे सरांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांनी काढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपल्यासोबत रायचंद्र गाडे साहेब सुद्धा आहेत. तुम्ही हे प्राची ॲग्रोच्या तंत्रानुसार मागच्या वर्षी का काय ऊस किंवा कांदा केला होता, तर कसं वाटतं?
ऊस केला. एक नंबर ऊस आला. तिथं आमच्या त्या बुरीबेनच्या त्या आमच्या गाडीवाडी परिसरमध्ये आपल्या एवढा आवरेज कोणालाच नाही. जे जे सरांनी सांगितलं ते ते आम्ही नेले, ते खतं वापरली आणि ड्रिंचिंग केल्या, ते आम्हाला एक नंबरचा आवरेज जवळजवळ 70 टनाचा आवरेज बसला आम्हाला हो.
एकरी ॲव्हरेज तर तुम्ही सांगाल की आता तुम्ही कांद्याबाबत सांगत होता की मार्केटला गेल्यावर कसं कशा प्रकारे कांद्याचं काय?
ती म्हणजे हे माल एक्सपोर्टचा माल आहे.
हो हो.
एक्सपोर्टचा माल आहे.
मग तुम्ही त्यांना कसं समजावलं की आपला घरचाच माल आहे की काय?
नाही नाही, ती काय म्हणायची, हे माल एक्सपोर्टला चालतोय, तुम्ही आम्ही माल जरी घेतोय ना तर एक्सपोर्टला माल पाहिजे, एक्सपोर्टच्या लायकीचा माल आहे, असा माल तुम्ही आणला, याला काय केलं?
हा हा. हा, म्हणजे एक नंबर माल आहे हा, देशाबाहेर जाण्यासारखा माल आहे.
हा, बाहेर जाण्यासारखा माल.
हा, असं हा, हा.
असे सांगायचे व्यापारी. म्हणलं माल एक नंबर, तुम्ही माल बाजार बी एक नंबर घ्या ना. पण हे म्हणले माल एक्सपोर्टचा लायकीचा माल आहे, हे केलं तुम्ही काय केलं? मी म्हणलं त्याला चांगला सांभाळला होता ना काय, आणि मार्केटला बी रोज 2 रुपयाने 3 रुपयाने आगाऊच जायचा सगळ्यापेक्षा बी. कारण माल उठाव होता, माल मोठा होता आणि एक गळी माल होता, असं काय बारीक चिगूर नाही काय नाही, काय एकसारखा.
सगळा एकसारखा माल असल्यामुळं त्याला एक्सपोर्टची मागणी सुद्धा बाहेर असं व्यापारी सांगतोय.
एकसारखा. हा, मग एक्सपोर्टलाच घ्यायची ना ती, बाहेर पाठवायलाच माल घ्यायचे ना, जे व्यापारी यायचे ना ते डायरेक्ट माझे हे एक्सपोर्टचा माल एक्सपोर्टवाले यायची, मग तीच माल उचलायची ना.
डायरेक्ट म्हणजे एक्सपोर्ट वाले जे डायरेक्ट
हा, तीच व्यापारी त्याला माल घ्यायची, दुसरी व्यापारी किरकोळ व्यापारी त्याला घेत नाही. मग त्याच्यामुळे माझे पैसे चांगले घडले, माल चांगला निघाला आणि उत्पन्न चांगले निघले.
उत्पन्न कितीपर्यंत गेलं तुमचं 400 एकरी बॅग सहसा?
ती 30 लाखाकडे कांदा गेला.
30 लाखापर्यंत.
30 लाख.
एकरी 30 लाखापर्यंत तुम्ही
नाही.
3 एकराचे 30 लाख रुपये तरी कमी रेटमध्ये तरी बराचसा कांदा गेला.
3 एकरात. हा, म्हणजे एकरी जवळपास 10 लाखापेक्षा जास्त तुम्ही नफा मिळवला.
यंदा कांद्याचे पैसे भरपूर झाले, आवरेज निघलं, वजन घटले नाही आणि कांदा निभार राहिला, कांदा असा लूज राहिला नाही अजिबात. दरवर्षी कांद्याचं आवरेज असं वजन येत नव्हतं ना, यंदा कांद्याला वजन सुद्धा आलं, कांद्याचं वजन सुद्धा कांद्याला पिशव्यांना बसलं ना.
म्हणजे खराब माल अजिबात
निघलाच नाही, काचरा सुद्धा निघत नव्हता. हाय असंच बेगडागत माल निघायचा, मग ते भरायला उरकायचं, तिने माणसाचं तरी 50 पैसे दुपारपर्यंत भरून व्हायची.
म्हणजे सगळा एकसारखा माल असल्यामुळे ताणही पडला नाही तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की साहेबांनी जसं माहिती सांगितली कशा प्रकारे त्यांनी कोमने सरांच्या मार्गदर्शनाखाली जे नियोजन केलं आणि ते नियोजन फॉलो करून त्यांना औषधाची नाव सुद्धा माहित नव्हती, पण कोमने सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सर्व काही औषधं वापरली आणि एकरी त्यांनी 10 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न मिळवून दाखवलेलं आहे.
एकसारखा माल, एक अजिबात नाही.
धन्यवाद.